लालबाग लागलो.
Hello guys, welcome back. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतीचा डे 4. तर आज बघूया आजची ड्रेसिंग तुम्ही बघू शकता. तर आज पण लय हटके ड्रेसिंग मारले. आपले गणपती आहेत तर हटके ड्रेसिंग येतील आणि रोज रोज नवीन नवीन जुने कपडे एक पण नसेल. आजचा आउटफिट कसा वाटतं सांगा. बघू शकता आता निघालेलो आहे. तर तिथूनच क्लासला जाईन आज. बघू आज केला तर आज पण केलं तर केलं करेन फोटोशूट. परंतु टाइम मिळायला पाहिजे, वेळच नाही मिळत. तर आता सगळं अभ्यास दिवसासाठी करून घेतला. तर आता जातो, तिथेच भेटतो. क्लास सुटली ना, क्लास सुटली, डायरेक्ट आलो झुडिओला. तर मी पण बघा दोन शर्ट घेतला ते, म्हणजे एकच शर्ट एकच आहे, फक्त काय कलरमध्ये डिफरन्स आहे का साईजमध्ये डिफरन्स आहे. मला बघ कुठली साईज येते ना कुठली नाही. तर बघा साईज चेंज करून भेटतो. मग जामच मोठी पॅन्ट आहे. शर्ट मस्त शर्ट घेतो मी, बघू पॅन्टीचा काही नक्की नाही. उभेला पॅन्ट घ्यायला पण घेतला मी मिनी शर्ट घेतला. तर इकडे बघ गाईज, आता आहे आजीचा 100 बर्थडे, बघू शकतो मला असतो. ऋग्वेद संजय तर बघू शकता. मजा गेले, गाणी वगैरे बोलत होते ते, तर ब्लॉग रेकॉर्ड करायचा विसरलो. तर काही झाली गलती, नवीन नवीन आहे तर रेकॉर्डच नाही केला. घरी पोहोचलो, पूर्ण भिजलो बघा, पाणी होता रस्त्यात, अचानक आलो पाणी आला, पूर्ण भिजलो. तर हॅलो गाईज, आज आहे डे 5 गणपतींचा. नेहमीप्रमाणे आज पण उठलो 2 वाजता, तयारी वगैरे करायला वाजले आता 2:45. तर बघू शकता, तर रेडी वगैरे झालेलो आहे, कपडे चेंज केले, हा घातला बघू शकता, आधी वेगळा घातलेला. तर आता काहीच निघालो क्लास करायला, पण पडत्याचा पाऊस, घेतो छत्री, बघू जातो क्लास पण आल्यावर भेटतो. तर गाईज आलेलो आहे क्लासवरून आणि आज पण हटके ड्रेसिंग आहे आपली. आणि आज आता चालले आहोत दिग्दासांच्या गणपतीना, तिथे जातो. काल पण गेलेलो, काल आईचा बर्थडे होता त्यांचा 100 वा तुम्ही बघितला असेल. तर आता चालले आहे नवन्याचा बर्थडे आहे, त्याचा पण केक कट करतो आणि तिथं पण जातो, तिथं गेल्यावर तुम्हाला भेटतो. गाईज अजून एक सुंदर असं किचन बघू शकता, कसं आहे नक्कीच सांगा, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा. तर त्या तिथून निघालेलो आणि चालला होता केक आणायला मानकोली. बघू मानकोली गेलो आणि पेट्रोल पण टाकायचं आहे, तिथं पेट्रोल पण टाकतो. बघू शकता केक घेतलेला आहे.
Happy
तर काही आता आता पोचलो घरी. तर आता बघू, झोपतो आता, उद्याच भेटू. उद्या गौरी पण आहेत आणि बघू उद्या कुठं कुठं जायचं. तर हॅलो गाईज, आज पण रेडी गुड मॉर्निंग. आज लवकर गुड मॉर्निंग झाली, 11 वाजताच. तर बघू शकता, आंघोळ वगैरे केली, रेडी वगैरे झालो, फ्रेश वगैरे झालो. बघा आजची ड्रेसिंग बघा, लिनन पॅन्ट वरती शर्ट. कसं कसं वाटतं नक्की सांगा. आज पण आपली ड्रेसिंग हटके. तुम्हाला काय बोललो मी, हटके ड्रेसिंग तर हटके ड्रेसिंग. चला आता भेटतो. पालखी निघाली राजाची या हो गणेश नगरात. चाललो आता लालबागला गाईस, लालबागला जातो, तुम्हाला दाखवतोच. चला तुम्ही पण माझ्या जोडीला चला बाय. गाईस, खूपच मोठी समस्या, कवर कुठं लावू ते समजा नाही. यो लावू, यो लावू का यो लावू का यो असं का यो लावू. ऑफर घातल्यात, कसे वाटतं सांगायचं, मला तर नाही वाटत बरोबर दिसत. आता ते घालून त्याला रोहित संजय गौरी ना गौरी तिथं पाया वगैरे पडतो. तर गाईज, आता चालल्या सुरईला, जिनू संचय थोडासा काम आहे, मग झेरॉक्स पाहिजे होती आणि एक काहीतरी आहे गोष्ट, तुम्हाला नंतर समजेलच, ते करतो ना लगेच येतो. बघू शकता आता चालल्यावर ड्रेसिंग कशी वाटते गाईज, नक्कीच कमेंट मध्ये सांगा. म्हणजे बघा आता चालतो जिग्नेश संचय काम करून घेतो. आता वरती कौशन मी करतो तो होतच नाही जरासा एक झाला. बघू शकता तुम्ही, सरप्राईज आहे, तुम्हाला समजेलच. झिरो टी शर्ट भारी आहे, कशा यातले? हा डाल बाजू एकला असते. हा ठीक आहे. चला काही आता चाललेलं आहे मी, झाला नाही एक काम एकच झाला, तर बघू तुम्हाला समजेल नंतरला. आता चालले आहो लालबागला. चला कुठे येऊन चालले आहो? हा चल, आता चाललो देसाईला, तिथून लगेच फोर व्हीलर मध्ये जायचं आहे. तिथं तोपर्यंत आलो बाईक ट्रॉफिक होती खूप, पण स्कूटी घेतली. चाललो गाडी आता मुंबईला पोहोचल्या. आता मुंबईला पोहोचल्या. आता मुंबईला लेटर आणले, डायरेक्ट आता VIP दर्शन होतं. काय दादा पोहोचलो मुंबईला, बघू शकता, थोड्याच वेळात दर्शन होतं. बघा जास्त गर्दी नाही, लगेच दर्शन होईल, मजा येईल. बघू शकता आमचा बाल्या बाबा खंबीर. गर्दी बघा काही गर्दी, दोन्ही साईडला गर्दी भरपूर. इकडून लाईन इथे येते. गाईस बघा, बघू शकता डायरेक्ट आम्ही चाललो आहोत, अजिबात अशी लाईन नाही. ओनली बाल्या आम्हा खतरनाक गर्दी, खतऱ्यातच तरी आम्हाला काहीच नाही, आम्ही मोकळं मोकळं आहोत, अजिबात गर्दी नाही. आम्ही बाल्या आम्ही.
झालेला आहे फायनली दर्शन. थोडा पण वेळ नाही लागला, लगेच झाला. अर्धा तास पण नाही लागला, 15 मिनिटं पण लगेच झाला. आलो, लगेच दर्शन झालं. बघू शकता.
जैसे कि तुम देख सकते हैं, हम अंडर
हम तो 15 मिनट में दर्शन हुआ हमारा. हमारा तो गाइस 15 मिनट में होगा. देखा ना आपने, आपको भी एकदम क्लोज से दिखाया. तो चला, लोक झाली 8-8 8-8 तास लाईनीला आहेत. आमचा तर अजिबात नाही झाला. 8-8 तास लोक लाईनीला, आम्हाला थोडा पण वेळ नाही लागला. 15 मिनिटात दर्शन झाला. एकदम भारी दर्शन झाला, खूपच भारी वाटलं. लगेच दर्शन झाला, काहीच जास्त टाइम नाही लागला. बाकी लाईन बघा गाईस केवढी आहे. बाई बघू शकता, अफाट गर्दी, अफाट. गाईस, खूपच भारी असा दर्शन झाला. बाकीचे आम्ही आलो रिटर्न तेव्हा बघितलं सगळे किती 7-7 8-8 8-8 तास लाईनीला होते. तर आमचा फक्त 15 मिनिटात दर्शन झाला. खूपच भारी वाटला.
आता आमचा सुंदर प्रकारे असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला.
कसं वाटलं दर्शन एकदम एवढं फास्ट झाला?
एकदम फ्रेश वाटला आणि एकदम फास्ट असं दर्शन झालेलं आहे. आमचे प्रोटोकॉल आमच्या सोबत होता म्हणून आम्हाला फटाफट दर्शन झालेलं आहे.
खूपच आता चांगला वाटला. अशी पॉझिटिव्ह वाईब होती सगळी. तिथं गेलो त्यावेळी हे दिला, पिशवी दिली. काय माहित पिशवी काय आहे. हा, पिशवीत लाडू वगैरे घातले.
लालबागला आईलो.
आता जातो, शूज शोधतो कुठे आहेत. भेटले तर ठीक, नाही तर आता नंगे पाव घरती जायला लागेल.
राम भरोसे.
बरोबर. वाट लागली मागच्या पूर्ण पॅन्टीची वाट लागली मागून की चढली on the spot, direct big shot.
direct वरत्या Big shot.
डायनोमोची पण गरज नाही लागेल, डायरेक्ट पटकन हेडशॉट. लालबागचा राजा 15 मिनिटात फक्त दर्शन झालेला आहे आमचा. एकदम असा बरा वाटला. बाकीचे लोक 8-8 6-6 तास होते लाईनीला. एक बघू शकता किती सुंदर इंट्रिकेट एलिफंट आहे वरती. शूज भेटलेले आहेत आणि सॉक्स आणि शूज घातलेले आहेत. तर सॉक्स शूज मध्ये ठेवलेले. तर जरा ते गेले सगळे पुढे, मी राहिलो मागे. जरा चाललो. काही दर्शनासाठी कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला दर्शन पाहिजे असेल तर 15 मिनिटात मला कॉन्टॅक्ट करा, तुमचा पण करून दे 15 मिनिटात दर्शन. Only VIP, VVIP. तर हाय कर बाबू. तर आता चाललो, बघू नाश्ता करायला कुठं तरी जातो. गाईस, कोणाला पाहिजे का? लागायला जागा घेता हो. Finally, we have taken the darshan and we are coming
juice पिला दो मौसम्बी का.
ज्यूस पिला दो मौसम्बी का. ज्यूस पिता होता.
ते बोलते.
इथं पण डायरेक्ट आलेलो.
आपण VIP आहो.
हो गाईस, इथं पण VIP direct आलो. इथं बघा एसी लावले, थंड थंड एकदम.
काय एकदम कुलिंग बिलिंग परफेक्ट आहे यांची.
परफेक्ट आहे गाईस. मूर्ती बघा गाईस. अरे इथं फोटो काढ नाही का मग?
अटल सेतूवर आता डायरेक्ट घरी. आता थांबलो खारघरला जेवायला. आता आता आल्यावर देसाईला आता गाडी घेतली ना, आता जातो घरी. आईस्क्रीम घेतो, आईस्क्रीम घेतो घेत बघू शकता, आईस्क्रीम घेतलेले आहेत आणि जाता होता बघू शकता तुम्ही.
भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
मामा माझा गजंबू माली, कोरे रुमाली फुला बांधी मामा माझा.